नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे सर्व प्रश्नसंच घेऊन आलोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. यामध्ये जी के तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण कव्हर करणार आहोत. हे सर्व प्रश्न दोन हजार तेवीसला पोलीस भरतीमध्ये ज्या पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आले होते त्याच पद्धतीचे प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये एकूण किती विधानसभा मतदारसंघ आहेत? तर योग्य उत्तर असणारे पर्याय ब दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर महाराष्ट्रामध्ये एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आहेत. आता पर्यायामध्ये अठ्ठेचाळीस दिसत आहे, तर अठ्ठेचाळीस कोणते मतदारसंघ आहेत? तर बघा लोकसभा मतदारसंघ आहेत. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत. चौतीस काय आहेत? तर चौतीस जिल्हा परिषद आहेत महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर जर एक्स्ट्रा रिजन म्हणून घेतली तर महाराष्ट्रामध्ये जिल्हे किती आहेत? तर छत्तीस जिल्हे आहेत. तालुक्यांचा जर विचार केला तर तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. जर पोलीस परिक्षेत्रे विचारली तर महाराष्ट्रामध्ये पोलीस प्र परिक्षेत्रे किती आहेत? तर आठ आठ आहेत. त्यानंतर पोलीस आयुक्तालय जर विचारली तर महाराष्ट्रामध्ये पोलीस आयुक्तालय किती आहेत? तर बारा पोलीस आयुक्तालय आहेत. आता प्रश्न आहे विधानसभेचा. तर सध्या विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर राहुल नार्वेकर. राहुल नार्वेकर हे विधानसभेचे सध्याचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर विधानसभेचे सर्वात तरुण अध्यक्ष कोण? विधानसभेचे सर्वात तरुण अध्यक्ष कोण असा जर प्रश्न विचारला तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे राहुल नार्वेकर. त्यानंतर विधान परिषद सदस्य संख्या किती असते? तर अठ्ठ्याहत्तर. अठ्ठ्याहत्तर असते विधान परिषद सदस्य संख्या. पुढचा दुसरा प्रश्न आहे, तेहतीसावा व्यास सन्मान दोन हजार तेवीस खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला? योग्य उत्तर आहे पर्याय क पुष्पा भारती. तेहतीसावा व्यास सन्मान दोन हजार तेवीस हा पुष्पा भारती यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर एक प्रश्न विचारला जातो, भारतातील सर्वोच्च साहित्यिक पुरस्कार कोणता? भारतातील सर्वोच्च साहित्यिक पुरस्कार कोणता असा प्रश्न विचारला जातो. तर हा प्रश्न मी भरपूर वेळा रिपीट केलेला आहे, तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. दुसरा सर्वोच्च साहित्यिक पुरस्कार कुठला? तर त्याचं उत्तर असणार आहे व्यास. व्यास पुरस्कार हा भारतातील दुसरा सर्वोच्च साहित्यिक पुरस्कार आहे. आता दोन हजार तेवीसचा व्यास पुरस्कार हा पुष्पा भारती यांना मिळालेला आहे. तर तो कोणत्या संस्मरणासाठी मिळालेला आहे? तर यादे यादे और यादे, यादे यादे और यादे हे जे काही संस्मरण आहे ते पुष्पा भारती यांचे आहे आणि याच संस्मरणासाठी तेहतीसावा व्यास सन्मान दोन हजार तेवीसचा जो काही पुरस्कार आहे तो पुष्पा भारती यांना प्रदान करण्यात आला.
दोन हजार तेवीसचा होता ते तेहतीसावा, तर बत्तीसावा कोणास प्रदान करण्यात आला? तर डॉक्टर ज्ञान चतुर्वेदी. डॉक्टर ज्ञान चतुर्वेदी यांना पागलखाना या कादंबरीसाठी बत्तीसावा व्यास सन्मान या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. असगर वसाहत यांना एकतीसावा प्रदान करण्यात आला होता. आता पर्याय ड दिसतं रामविलास शर्मा, तर रामविलास शर्मा यांना एकोणीसशे एक्क्याण्णव साली पहिला व्यास सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. रामविलास शर्मा पहिला व्यास सन्मान कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आला? तर एकोणीसशे एक्क्याण्णव. कोणाला करण्यात आला? तर रामविलास शर्मा यांना. त्यानंतर या यासोबतच रिलेटेड एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार संस्कृतसाठी कोणास प्रदान करण्यात आला? तर स्वामी रामभद्राचार्य यांना संस्कृतसाठी अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर अठ्ठावन्नवा उर्दूसाठी कोणास प्रदान करण्यात आला होता? तर गुलजार, गुलजार यांना उर्दूसाठी अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे मराठी साहित्यिक किती आहेत? तर चार मराठी साहित्यिक आहेत. पहिले कोणते? तर वि स खांडेकर, ययाती या कादंबरीसाठी त्यांना पहिल्या अंदाज सॉरी पहिले मराठी साहित्यिक आहेत ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार हा प्राप्त झाला होता. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सेला टनेलचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर पर्याय क अरुणाचल प्रदेश. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सेला टनेलचे उद्घाटन अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये करण्यात आले. आता सुदर्शन सेतूचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर ते करण्यात आले गुजरात. गुजरात या राज्यामध्ये सुदर्शन सेतूचे उद्घाटन करण्यात आले. हे भारतातील सर्वात लांब केबल स्टेड पूल आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारतातील सर्वात लांब केबल स्टेड पूल हा कोणत्या राज्यात बांधण्यात आला? तर उत्तर असणार आहे गुजरात या राज्यामध्ये तो बांधण्यात आला. आता महाराष्ट्रात कशाचे उद्घाटन करण्यात आले नरेंद्र मोदी यांच्या हस्ते? तर भारतातील सर्वात लांब सागरी सेतू, भारतातील सर्वात लांब सागरी सेतू म्हणजे त्याला नाव दिले आहे अटल सेतू, अटल बिहारी वाजपेयी सेतू असं त्याला नाव दिलेले आहे आणि याचे उद्घाटन करण्यात आले महाराष्ट्रामध्ये. पश्चिम बंगालमध्ये भारतातील सर्वात खोल सॉरी बा भारतातील सर्वात खोल मेट्रो स्टेशन हे पश्चिम बंगाल या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे. तसेच पहिली अंडर वॉटर टनेल मेट्रो कोणत्या ठिकाणी सुरू झाली? तर ते देखील उत्तर असणार आहे पश्चिम बंगालमधील कोलकाता या ठिकाणी भारतातील पहिली अंडर वॉटर टनेल मेट्रो ही सुरू झाली. आता इथे एक ऑप्शन म्हणून एक प्रश्न घेऊया. तर भारतातील पहिली ड्रायव्हरलेस मेट्रो ट्रेन कोठे सुरू झाली? तर बंगळुरू या ठिकाणी सुरू झाली भारतातील पहिली ड्रायव्हरलेस मेट्रो ट्रेन. इलेक्ट्रेनला हिरवा झेंडा कोणत्या ठिकाणी दाखवला? तर जम्मू काश्मीर या राज्यामध्ये, या केंद्रशासित प्रदेशामध्ये इलेक्ट्रिक ट्रेनला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवला होता आणि त्यावेळीच चिनाब ब्रिजचे उद्घाटन देखील केले होते. चौथा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या शहरास महाराष्ट्राचे मँचेस्टर असे म्हटले जाते? तर पर्याय ब इचलकरंजीला महाराष्ट्राचे मँचेस्टर असे म्हटले जाते. आता इचलकरंजी, इचलकरंजी ही बघा महाराष्ट्राची अठ्ठावीसावी महानगरपालिका आहे. कितवी? अठ्ठावीसावी महानगरपालिका आहे. कोणत्या जिल्ह्यात आहे हे इचलकरंजी शहर? तर कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील ते इचलकरंजी शहर आहे. आता कोल्हापूरला एक टोपण नावाने ओळखले जाते. आता ते टोपण नाव कोणते? तर कुस्तीपटूंचे शहर म्हणून बघा कोल्हापूर या शहराला ओळखले जाते. आता इथे प्रश्न आहे महाराष्ट्राचे मँचेस्टर, तर महाराष्ट्राचे मँचेस्टर इचलकरंजी. आता भारताचा जर विचार केला तर भारताचे मँचेस्टर कोणते आहे? तर अहमदाबाद हे भारताचे मँचेस्टर आहे. जर साऊथचे विचारले तर साऊथचे मँचेस्टर कुठले? तर कोयंबतूर, कोयंबतूर हे साऊथचे मँचेस्टर आहे. प्रश्न पाचवा आहे, गुलामगिरी या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर पर्याय क महात्मा ज्योतिबा फुले हे गुलामगिरी या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक आहेत. त्यानंतर दुसरा एक प्रश्न विचारला जातो, शेतकऱ्यांचा आसूड. शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर ते देखील महात्मा फुले यांनीच लिहिलेले आहे. आता गोपाल गणेश आगरकर यांचे प्रसिद्ध पुस्तक कोणते? तर डोंगरीच्या तुरुंगातील आमचे एकशे एक दिवस हे प्रसिद्ध पुस्तक लिहिलेले आहे गोपाल गणेश आगरकर यांनी. लोकमान्य टिळकांचे प्रसिद्ध पुस्तक कोणते? तर गीतारहस्य हे मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी लिहिलेले प्रसिद्ध पुस्तक आहे. हा देखील प्रश्न भरपूर वेळा परीक्षेमध्ये रिपीट झालेला आहे, I am P प्रश्न आहे. गीतारहस्य हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर लोकमान्य टिळकांनी तो लिहिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कोणते पुस्तक परीक्षेत विचारले जाते? तर the annihilation of caste problem of the rupee हे पुस्तक परीक्षेत विचारले जाते, ते लिहिलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी.
त्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो, माझी जन्मठेप हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिलेले आहे माझी जन्मठेप. आणि कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर अनुताई वाघ यांनी लिहिला आहे कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ. सहावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या मराठी साहित्यिकास ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेला नाही? योग्य उत्तर असणारे पर्याय ड पु ल देशपांडे. पु ल देशपांडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार हा प्राप्त झालेला नाही. तर त्यांना कोणता पुरस्कार प्राप्त झालेला आहे? तर एकोणीसशे शहाण्णव साली पहिलाच महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांना प्रदान करण्यात आला होता, परंतु ज्ञानपीठ पुरस्कार हा त्यांना प्राप्त झालेला नाही. आता प्राप्त कोणाला झालेला आहे? तर मराठी साहित्यिक विचारला आहे, तर चार मराठी साहित्यिकांना ज्ञानपीठ पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे. मगाशीच आपण पाहिलं तर ते कोण आहेत? तर बघा पर्याय अ दिसते तुम्हाला वि स खांडेकर यांना ययाती या कादंबरीसाठी ययाती या कादंबरीसाठी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ज्ञानपीठ पुरस्कार हा प्राप्त झाला होता. त्यानंतर दुसरे साहित्यिक आहेत विष्णू वामन शिरवाडकर, ज्यांना आपण टोपण नावाने ओळखलं ओळखतो कुसुमाग्रज या नावाने. त्यांना एकोणीसशे सत्याऐंशी साली नटसम्राट या नाटकासाठी ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर तिसरे आहेत बघा भालचंद्र नेमाडे. तर भालचंद्र नेमाडे यांना दोन हजार चौदा साली हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ यासाठी प्रदान करण्यात आला होता ज्ञानपीठ पुरस्कार. आणि चौथे कोण आहेत? तर विंदा करंदीकर. विंदा करंदीकर यांना अष्टदर्शने यासाठी ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. सातवा प्रश्न आहे, कालमांडवी हा प्रसिद्ध धबधबा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय क पालघर. कालमांडवी हा प्रसिद्ध धबधबा महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. तसेच दाभोसा हा धबधबा देखील पालघर याच जिल्ह्यामध्ये स्थित आहे. आता साताऱ्यातील कोणता धबधबा परीक्षेत विचारला जातो? तर वजराई. वजराई हा जो काही धबधबा आहे तो सातारा जिल्ह्यातील आहे आणि हा प्रश्न देखील परीक्षेमध्ये विचारला जातो. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, चिखलदरा. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय ड अमरावती जिल्ह्यामध्ये आहे चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण. त्यानंतर म्हैसमाळ जर विचारलं तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे म्हैसमाळ. सातारा जिल्ह्यामध्ये आहे महाबळेश्वर, पुणे जिल्ह्यामध्ये आहे भीमाशंकर व खंडाळा आणि रायगड जिल्ह्यामध्ये आहे माथेरान.
त्यानंतरचा नवा प्रश्न आहे, गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार कोणत्या वर्षी बांधण्यात आले होते? तर पर्याय ड एकोणीसशे अकरा साली गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार मुंबई या ठिकाणी बांधण्यात आले होते. दहावा प्रश्न आहे, बारसू रिफायनरी प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात होणार आहे? तर पर्याय अ रत्नागिरी. खूप चर्चेचा विषय आहे, परीक्षेमध्ये हा प्रश्न पडू शकतो. भरपूर या हा जो काही बारसू रिफायनरी प्रकल्प आहे हा भरपूर वादाचा विषय बनलेला होता. तो कोणत्या जिल्ह्यात प्रस्तावित आहे? तर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये प्रस्तावित आहे. तसेच बघा पालघर, पालघरमध्ये हे वाढवण जे काही बंदर आहे ते विकसित करण्यासाठी बघा भरपूर वाद निर्माण झालेला आहे, परंतु केंद्रीय सरकारने वाढवण बंदर विकासासाठी मंजुरी दिलेली आहे. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, तो देखील I am P आहे, कारण भरपूर वादाचा विषय बनलेला होता वाढवण बंदर. आता कोणत्या जिल्ह्यात विकसित होणार आहे? तर पालघर या जिल्ह्यामध्ये तो विकसित होणार आहे. अकरावा प्रश्न आहे, भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला होता? तर पर्याय अ लुंबिनी. लुंबिनी या ठिकाणी भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला होता. बारावा प्रश्न आहे, भारताचे संविधान कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आले होते? तर पर्याय ड सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली भारताचे संविधान हे स्वीकारण्यात आले होते. तेरावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती गर्ता ही हिंदी सागर हिंदी महासागरात आहे? तर पर्याय क सुंदा गर्ता. तर सुंदा गर्ता ही हिंदी महासागरात आहे. आता प्रश्न विचारला जातो, सर्वात खोल गर्ता ही कोणत्या महासागरात आहे? तर सर्वात खोल गर्ता ही पॅसिफिक पॅसिफिक या महासागरात आहे. आता सर्वात खोल गर्ता कोणती आहे? तर ती आहे मरियाना गर्ता. कोणत्या महासागरात आहे? तर पॅसिफिक या महासागरामध्ये आहे. चौदावा प्रश्न आहे, जगप्रसिद्ध घारापुरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर पर्याय अ रायगड. जगप्रसिद्ध घारापुरी लेणी ही रायगड जिल्ह्यामध्ये स्थित आहेत. आता छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये कोणती लेणी स्थित आहे? तर अजंठा वेरूळ ही लेणी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये स्थित आहेत. कार्ले लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे या जिल्ह्यामध्ये आहेत. सातारा या जिल्ह्यामध्ये कोणती लेणी आहे? तर वाई लेणी. वाई लेणी आहेत सातारा या जिल्ह्यामध्ये.
पंधरावा प्रश्न आहे, कोकणच्या दक्षिण सीमेजवळून खालीलपैकी कोणती नदी वाहते? पर्याय ब तेरेखोल नदी ही कोकणच्या दक्षिण सीमेजवळून वाहणारी नदी आहे. सोळावा प्रश्न आहे, राज्यसभेचा सभासद होण्यासाठी कमीत कमी वय किती असणे आवश्यक आहे? तर पर्याय ड तीस वर्षे. राज्यसभेचा सभासद होण्यासाठी कमीत कमी वय तीस वर्षे असणे आवश्यक आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडत असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.